नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरज मालगाव रोडवरील खड्डे न बुजवल्यास वृक्षारोपणाचा इशारा. मिरज मालगाव रोडवर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वाहन चालकांची गैरसोय होत आहे. वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. येत्या सहा ऑक्टोबरपर्यंत रस्त्याचे खड्डे बुजवले नाहीत तर त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण आंदोलन केलं जाईल, असा इशारा डेव्हलपमेंट फोरमने दिलेला आहे. फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यातील पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी नंदीवाले यांची डेव्हलपमेंट फोरमने भेट घेऊन रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांबाबतची माहिती दिली. नंदीवाले यांनी दोन दिवसात रस्ते बुजवण्याचं आश्वासन दिलं. या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर वृक्षारोपण केलं जाईल, असा इशारा डेव्हलपमेंट फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. अधिकाऱ्यांना वारंवार कळवून लेखी सूचना देऊन त्याकडे दुर्लक्ष होतंय, याचा फोरमने निषेध केला. त्यावेळी डेव्हलपमेंट फोरमचे अध्यक्ष शीतल कदम, उपाध्यक्ष प्रकाश साबळे, सचिव कपिल सावंत, इम्रान शेख, इतर सदस्य व नागरिक उपस्थित होते.
हां.
या ठिकाणी डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून मिरज मालगाव रोड जो आहे, या रोडच्या संदर्भात सातत्यानं जे खड्डे आहेत ते खड्डे, अर्धवट मारलेले पट्टे या संदर्भात लेखी आणि तोंडी सूचना देण्यात आलेल्या आहेत. परंतु गेंड्याचं कातडं घालून बसलेल्या या प्रशासनाला सरळ भाषा कळत नाही. त्यासाठी सहा सहा तारखेपर्यंत म्हणजे सहा ऑक्टोबरपर्यंत त्यांनी जर हे रस्त्याचं खड्डे आणि पट्ट्याचं काम पूर्ण केलं नाही तर सात तारखेला डेव्हलपमेंट फोरम आणि या भागातील नागरिकांच्या वतीनं याच खड्ड्यामध्ये वृक्षारोपण घेऊन त्यांना धडा शिकवण्याचं काम डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून करू.
कुठल्या अधिकाऱ्याशी तुमचं बोलणं झालं आहे का?
आता आपण आपल्याला नंदीवाले साहेब म्हणून आहेत पी डब्ल्यू डीचे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे.
हं, हं,
त्यांनी आता आपल्याला शब्द दिला आहे की आम्ही दोन दिवसात ते काम पूर्ण करून देतो.
हं,
पण जर दोन दिवसात ते काम पूर्ण झालं नाही तर आम्ही ठरवल्याप्रमाणे आमचा जो काय वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे तो आम्ही पूर्ण करू.
हं. एक
घेतलं काय?
घेतलं.
खड्डा यायला रे.
हं.
त्यांनी माईक घातले नाही झाले. त्यांचे घ्या, महाराज आले बघा.
तुम्ही का बोललेला का?
नाही हो, नबर पडायला लय खड्डा राहिले आज रस्त्याला सगळीकडे खड्डे.
खड्डे हो खड्डे.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.